फ्रेंड्स, हे भेटलेली बघा, ही बघा माझी, ही माझी.
बच्चूने काढले. बच्चू दाखव. व्हेरी गुड.
तर फ्रेंड्स, माझे पप्पा पण गेलेत काढायला.
Thanks. शिंपल्या इथे सापडल्या. बघा किती काढल्यात. ईश्वर भाईने देखो कितना निकाला है. गुजराती लोक आहेत आणि या साईडला फिरण्यासाठी आले होते. भाई साहब आपका नाम क्या है?
गौतम शेखावत.
गौतम शेखावत. गौतम शेखावत भाई ने भी निकाल दिए. इन्होंने तो देखो बड़ा बड़ा एक ही ढूंढ के लेके आएंगे, लेकिन बड़ा बड़ा लेके आएंगे. अच्छा काम कर रहे हैं. प्रॉब्लेम असा झाला आहे, मृणाल भिजलेली आहे, चालते बघा कशी ती बघा. आणि ती पाण्यात खेळत होती आणि ती ड्रेस आणायला विसरलेली आहे आणि थंडी जास्त पडते आहे आणि थंडीतून तिला बघा आता चालायला पण होत नाही. ती दातावर दात आपटते, थडथड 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 आपटतात. आपण पुढे जाऊन पण तिथे शूट करून बघूया. ती बघा ती हसते. त्या साईडला बघूया. नमस्कार मित्रांनो, Subhash Vanage या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो फायनली आपण आज आलेलो आहे अक्सा बीचला, मलाडला. आणि अक्सा बीचचा बघा माझ्या पाठचा व्ह्यू तुम्हाला दिसतही असेल. तर इकडे मी आलेलो आहे, माझ्या हातामध्ये तुम्ही बघितलंच, शिंपल्या काढायला आलेलो आहे. आणि आज आपण बघूया या अर्ध्या तासामध्ये शिंपल्या काढणार आहोत. किती शिंपल्या आपल्याला ह्या इथे सापडणार आहेत. मी आलो आहे, त्यानंतर माझी वाईफ आली आहे श्वेता, आणि माझी मुलगी मृणाल ती सुद्धा आलेली आहे. हे बघा इथे आमची प्रक्रिया चालू आहे. तर शिंपल्या आपण आता काढत आहेत. तर कशा काढल्या जातात ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघूया, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नक्कीच मित्रांनो आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला शिंपल्या किती भेटणार आहेत, केवढे त्यांची साईज असेल ती सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि ह्या मोस्ट ऑफ बघायला गेलात तर थंडीच्या दिवसातच आपल्याला इकडे सापडल्या जातात. तर तशा प्रकारे आपण आज थंडीचा दिवस असतानाच आपण इकडे आलेलो आहे. तर आपण आता पाहूया, चला. हो, तर सुरुवातीला आपण हे बघतोय, ही रेती जी आहे ही रेती अशी हाताने थोडी पाठी साईडला खेचायची आहे आणि ती खेचल्यानंतर तर आता आपण बघणारच आहोत इथे सापडेलच.
मम्मी, माझी खायला दे ना.
बच्चू मध्ये मध्ये नको येऊस. बघा ऑलरेडी आम्ही काढलेले आहेत, त्या पिशवीमध्ये आहेत.
मम्मी घे, हे घे, हे मम्मी घे हे.
ही इथे ही व्हाईट पिशवी आहे, ह्या पिशवीमध्ये काढलेले आहेत. ही बघा ही एक छोटी सापडली आहे. तर अजून पण बघत राहा, तुम्हाला मोठ्या मोठ्या शिंपल्या दाखवायचे प्रयत्न करेन. ही सुद्धा बघा, ही माझ्या हातामध्ये आहे ती एक, आणि ती वाईफच्या हातामध्ये बघा त्या साईडला एक आहे. आणि आपण इकडे आता बघणारच आहोत. हां हे बघा अशा सापडणार आहेत आपल्याला.
आणि जेव्हा पण आपण रेती अशी हाताने साईडला घेत असतो त्यावेळेला थोडं सांभाळून, ज्यांना ज्यांना जर इकडे अक्सा बीचला येऊन काढायचे असतील तर त्यांनी खरंच हातामध्ये काहीतरी आपल्याला सेफ्टी म्हणून घालायचं आहे आणि रेती पाठच्या साईडला ओढायची आहे. कारण काय असतं माहिती आहे का, नखामध्ये रेती जाते पूर्ण, दुसऱ्या दिवशी आपल्या हाताला थोडंसं
हे बघा, हे घ्यायचं असतं, हे घ्यायचं असतं, हे घ्यायचं असतं.
दुखतंसुद्धा आणि हात थोडंसं दुसऱ्या दिवशी लाल होतात, कारण ते आपण सतत रेती काढत असल्याने ते हाताला आपल्याला रेती लागली जाते आणि त्याने थोडीशी नखाच्या साईडला आपल्याला इजा होऊन जाते. कंटिन्यू भेटतात, पण बघूया आपण साईडला थोडंसं जाऊया. ही बघा हातामध्ये अजून पण भेटते.
इथं ठेवा हा.
हे मृणालने मला भांडे दिले, माझी बच्चू त्याच्यामध्ये टाकले.
तर फ्रेंड्स, मला पण भेटतात.
हे बघा, हे बघून घ्या, असं सापडले जातात आतमध्ये, जेणेकरून आपण मोठे मोठे शिंपले दाखवू. हे बघा अजून पण इथे बघा, हे बघा हे भांडं इथे टाकले आहेत, मी साठवतोय. लास्टला आपण बघणार आहोत आम्ही अर्धा तासामध्ये किती काढल्यात त्या बघायच्या.
तर फ्रेंड्स, हे बघा माझी शिंपली मला भेटलेली.
हे बघा बच्चूने काढले, बच्चू दाखव, व्हेरी गुड.
बघा, ही बघा माझी, ही माझी.
बघा हे भांडं आपण पुढे ठेवूया, अजून इकडून काढूला घेऊया. ते बघा तिकडे वाईफ पण काढते या साईडला बघा, ते बघा तिला भेटतायत, सापडल्यात. ती तिथे बॅग आहे व्हाईटवाली. आणि जेव्हा आपण असा हात घालतो ना आतमध्ये, प्रॉपर आपल्याला लगेच हाताला लागतं, समजतं, स्लिप होतो थोडासा हात, जास्त खोल पण नाही, वरच असतात, त्यामुळे काढताना एकदम काळजीपूर्वक काढायचे. आणि या जास्त वेळ ठेवायच्यात ना तशा. तुम्हाला बघायचं का, ती बघा ती आतमध्ये चालली आहे बघा पटकन तुम्हाला ह्या 2-3 सेकंदमध्ये ती आतमध्ये जाताना दिसते बघा. बघा मी जेव्हा वर ठेवलेली, तुम्हाला बघायचं तर बघून घ्या, मी व्हिडिओ पॉजसुद्धा करत नाही आहे. ती खाली निघताना आपल्याला दिसेल बघा, ती बघा, बघून घ्या, बघितली ती पूर्ण गेलेली आहे. तर तुम्ही पण अशा काढून एका साईडला ठेवायच्या नाही आहेत. आपण मोस्ट ऑफ जर बॅग आणलेली असेल तर बॅगेतच टाकायचे आहेत. मी तिला काढून घेतो बघा, ही बघा ह्या साईडला इथे बघू शकता, ही बघा हे अजून खाली जातो, अजून बघूया. मी खालच्या साईडला चाललो आहे, या साईडला आपण बघूया. हा जागा घेणार आहे. ह्या साईडला थोडंसं पाणी पण आहे, पण बघू शकता. पण फायनली आपण ही जी जागा आपण सिलेक्ट केलेली आहे तर ह्या जागेवर बघूया. बराच वेळ झालेला आहे. हे बघा, इथे सुद्धा सापडतात आपल्याला. हा एक सापडला आहे. हे बघा, अजून पण आपण माझ्या हातातला कुठेतरी, हे बघा, ते कसं आहे पटकन हातातून निघाले तर ते मातीमध्ये जायचा प्रयत्न करत असतात. हे बघू शकताय, मोठा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मी काढतोय, तुमच्या माझ्या हाताजवळ दिसतच असेल. तर फायनली कसं आहे, कॅमेरासुद्धा मीच पकडला आहे आणि तुम्हाला कॅमेऱ्याचा अँगल परफेक्ट सापडला नाही आहे की नक्की तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटते. हे बघू शकता, हे बघा अजून पण आपल्याला सापडलेली आहे. मी सुद्धा शोधतच होतो इथे. तर इथे अजून पण एक बीचवर म्हणजे आपलं असंच खेळण्यासाठी आलेली आहेत, त्यांनी सुद्धा एक काढलं आहे. तर इथे बघूया आपण. क्या नाम है आपका?
मानवेंद्र सिंह.
कैसे ढूंढे आपने?
उधर अंदर गए थे तो पैर के नीचे आ गया.
बघूया मित्रांनो, हे बघा फायनली ते सुद्धा आतमध्ये ह्या वाळूमध्ये शोधायला गेले. हे बघा, इथे सुद्धा त्याने सुद्धा दिलेले आहे. तर आपल्याला जे काढायला भेटलेलेच आहेत. या लोकांनी जर अर्धा तास आपल्याकडे जर शोधायचे प्रयत्न केले तर आपला एवढा बोजा भरून आपण एवढ्या शिंपल्या घेऊन जाऊ शकतो. तर thank you दोस्त. तर बघूया फायनली मित्रांनो, बघा आम्ही शोधायचे प्रयत्न करतच होतो, तर हे लोकंसुद्धा आता आतमध्ये बघायला लागलेत की काय हे शोधतात, म्हणून त्यांना प्रॉपर सापडायला लागले. बघा ते बघा, हे बघा, ह्याने काढलेलं आहे. क्या नाम है आपका?
ईश्वर.
ये ईश्वर ने निकाला है. ये देखो यहाँ पे डाल दिया. ईश्वर भाई thank you. ईश्वर भाई को भी बहुत मज़ा आया. आप गुजराती हो क्या? हाँ वही, वो मालूम पड़ रहा है, उनके चेहरे से भी मालूम पड़ रहा है. अरे वाह ईश्वर भाई thank you. ईश्वर भाई आप तो खाते नहीं होंगे ना?
नहीं नहीं नहीं,
कहीं कहीं लोग खाते हैं ना, नॉनवेज खाते हैं.
ये लो.
अच्छा thank you. हे देखो एक ही जगह पे मित्रांनो फायनली बघू शकता एकाच जागेवर ना त्यांनी ह्या मोठ्या मोठ्या शिंपल्या काढल्या आहेत. बघा जवळजवळ 4 शिंपल्या काढलेल्या आहेत. मला दिलं ते बघा, अजून पण तिथे काढतात बघा. Thank you ईश्वर भाई, thank you all guys, thanks. बैगन ये घेऊन ये इकडे, आपल्याला कामदार भेटलेले आहेत इथे, आपल्याला जास्त दिलेत.
मुंह दिखता है साला.
हे बघ ह्या लोकांनी पण काढले तिकडे. ईश्वर भाईने निकाला आहे. मित्रांनो बघा मी तुम्हाला तर माहिती आहे, बीचवर आपण आल्यानंतर आंबट म्हणजे चिंच, आंबा असेल किंवा अजून काही बोरं वगैरे असतात, अशा प्रकारचं मी एक डिश घेतला होता. 20 रुपयाचा डिश होता बीचला त्या साईडला तिकडे. त्यानंतर हे आपण आता बघितलेले हे काही इथली जी बीचवर खेळायला आलेली माणसं आहेत ती सुद्धा ह्या साईडला आपल्याला मदत करतायत थोडं हे शिंपल्या काढण्यासाठी. त्याच्यानंतर माझ्या तोंडातसुद्धा चिंचेचं ते बी असते आतमध्ये ती आहे, त्यामुळे तुम्ही म्हणत असाल की कदाचित हे तोंडात काय ठेवलं आहे म्हणून, तर ती चिंचेची बी आहे. आणि ह्या साईडला आता बघू शकता सूर्यसुद्धा मावळत चाललेला आहे, खालच्या बाजूला चाललेला आहे आणि संध्याकाळ होत आली आहे, थोडासा अंधार होणार आहे. तर त्याच्या आधीच आम्ही अर्धा तासानंतर आम्ही निघायचा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, फायनली लास्टला मी तुम्हाला दाखवणार आहे किती आपल्याला ह्या शिंपल्या इथे सापडल्या आहेत. ह्या लोकांनी सुद्धा आपल्याला मदत केली आहे, थोडेफार काढलेले आहेत एकाच जागेवर. हे बघा, ते काढतायत अजून पण ह्या साईडला बघताय. हे गुजराती लोक आहेत आणि ह्या साईडला फिरण्यासाठी आले होते, त्यांनासुद्धा एक बरं वाटलं ते बघायला, म्हणून ते आपल्याला हेल्प करतायत.
ये देखना गौतम भाई अपने समुद्र बना दिए, लेकिन मिला ये तो।
हे पाहू शकता मित्रांनो, इकडे बघा ते सुद्धा आता काढतायत आतमधून. ते बघा किती काढलेत. ईश्वर भाई ने देखो कितना निकाला है. उसके बाद ये भाई साहब ने उनका नाम पूछते हैं. भाई साहब आपका नाम क्या है?
गौतम शेखावत।
गौतम शेखावत. गौतम शेखावत भाई ने भी निकाल दिए. इन्होंने तो देखो बड़ा बड़ा एक ही ढूंढ के लेके आएंगे, लेकिन बड़ा बड़ा लेके आएंगे. अच्छा काम कर रहे हैं.
ये लाया गौरव, लाया गौरव।
उसके बाद गौरव भाई ने लेके आए हैं. गौरव भाई thank you, आपने भी लेके आए और ब्लॉग में आए, उसके लिए धन्यवाद. आपका नाम?
चंदन।
आप सब गुजराती लोग हैं, मारवाड़ी?
मैं बिहार।
बिहार का. अच्छा, एक साथ में रहते हो, मतलब घूमने के लिए आए.
दिल्ली, डिफरेंट डिफरेंट स्टेट्स।
डिफरेंट डिफरेंट लोग हैं. चलो अच्छी बात है, आ गए एक साथ में. और ये वीडियो के माध्यम से अब उनको उनका चेहरा दिखाई दिया, नाम मालूम पड़ा, उसके बाद उनको भी मालूम पड़ा यहाँ पे क्या मिलता है क्या नहीं मिलता है, ये भी मालूम पड़ गया. सो बाय मित्रांनो, फाइनली अपन लास्ट में देखेंगे कितना सिंपली अपन को मिला है वो देखेंगे. तब तक अपन ये बीच देखेंगे.
जा रहे हैं वो।
तर फ्रेंड्स, माझे पप्पा पण गेलेत काढायला.
फ्रेंड्स दिख रहा है आपको?
ते बघा.
हो, हे पण दिसले पाहिजे ना. अरे वाह, बस हो गया, ओके ले लेता हूँ मैं. इकडे बघ, दाखव. Thanks. एक गिर गया. 3 बॅग हे बघू शकताय. तरी पण वाईफ अजून माझी काढते त्या रेतीतून, मृणाल पण काढते माझी बच्चू, आणि एक आली नाही आहे. बघूया आता, बघा त्याच्यातून भेटेल आपल्याला.
ते बघा, अशा शोधाव्या लागतात. आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आणि मजा येणार आहे बघायला. इथे आता सूर्य मावळला आहे, अंधार झाला आहे आणि आम्हाला इथून जायला जवळजवळ ट्रॅफिकसुद्धा लागेल, तर अर्धा पाऊण तास तरी लागेल आम्हाला आमच्या घरापर्यंत जायला. तर मी बघा इथे आम्ही जवळजवळ 3 बॅग काढलेले आहेत. मी आता घरी जाऊन तुम्हाला दाखवेन. सुरुवात तर आहेच अजून, पण आता आम्हाला हे सगळं आवरावरी करेपर्यंत अजून 10 मिनटं जातील, म्हणून मी व्हिडिओ आता इथेच थांबवतो आहे. आणि घरी गेल्यानंतर सर्व शिंपल्या तुम्हाला दाखवणार आहे किती टोटल आपल्याला सापडलेल्या आहेत त्या. तर आपण बघणार, त्यानंतर त्या शिंपल्यांची रेसिपीसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. प्रॉब्लेम असा झाला आहे, मृणाल भिजलेली आहे, चालते बघा कशी ती बघा, आणि ती पाण्यात खेळत होती आणि ती ड्रेस आणायला विसरलेली आहे आणि थंडी जास्त पडते आहे आणि थंडीतून तिला बघा आता चालायला पण होत नाही, ती दातावर दात आपटते, थडथड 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 आपटतायत. आपण पुढे जाऊन पण तिथं शूट करून बघूया. ती बघा ती हसते, त्या साईडला बघूया. तर आपण ह्या शिंपल्या बघितल्यात, मी दुसऱ्या टप्प्यातून म्हणजे त्या थोड्याशा पाण्यातून काढल्या होत्या आणि अजून पण आपल्याला साफसफाई त्याची करायची आहे. तर ते फायनली फक्त तुम्हाला एवढंच दाखवायचं होतं की किती आपल्याला सापडलं, ते 10-12 किलो होतील आणि खूप टेस्टी असतात ह्या खायला. ह्याची ग्रेव्ही तर खूपच भारी असते, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे पार्ट दुसरामध्ये. तर नक्कीच बघायला विसरू नका मित्रांनो. मी व्हिडिओ आता इथेच थांबवतो. Bye bye.